हे आज आमची बटाटा शाबूची चकली. शाबू याच्यामध्ये शिजवून घेतलाय. एक किलो शाबू हे वापरून घेतलाय आणि हा एक किलो बटाटा शिजवून घेतलाय. तो असाच किसणीनं बारीक करायचा. लाल मिरची पावडर, मीठ आपल्याला चवीप्रमाणे आपण घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हा त्याच्यामध्ये वापरलेला शाबू त्याच्यात टाकायचा आणि मळून घ्यायचं मस्तपैकी आणि तो शेवग्यात घालून ते चकली पाडायची. छान होते, मस्त होते, करून पहा. उपवासाचे चकली शाबू. हा एक किलो शाबू वापरलाय. आता आपण चकली कशी पडले बघूया. हे बघा, एक किलो चकली टाकलेली उन्हामध्ये खूप छान पडते.